श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. अपत्यप्राप्ती हा कुठल्याही माणसाच्या आयुष्यामधील अतिशय नैसर्गिक आणि स्वाभाविक इच्छेचा भाग आहे. काही वैवाहिक जोडप्यांमध्ये अपत्यप्राप्ती ही निसर्ग नियमांना धरून अतिशय नैसर्गिक पद्धतीने प्राप्त होताना दिसते, तर काही जोडप्यांमध्ये वैद्यकीय उपचार आणि उपायांचा उपयोग करून अपत्यप्राप्ती केली जाते. मात्र काही दुर्दैवी अशी जोडपी आहेत की ज्यांच्यामध्ये वैद्यकीय उपचार देखील उपयोगाला येत नाहीत. इथे एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते, आता आपण जेही काही आयुष्य जगत आहोत यातले सुख किंवा दुःख, प्रश्न किंवा समस्या या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या गतकर्मांचा परिणाम स्वरूप आपल्याला जगायला मिळत आहेत हे लक्षात घ्यावं लागतं. याच अनुषंगाने मी एक केस आज आपल्यासमोर मांडणार आहे. माझ्याकडे साधारण तिशीच्या उंबरठ्यावर असलेली एक विवाहित स्त्री P L R session करून घेण्यासाठी आली होती. पी एल आरच्या पहिल्या प्रीटॉकच्या सेशनमध्ये ज्यावेळेला आम्ही बोलत होतो त्यावेळेला लक्षात आलं की हिचं शिक्षण एम डी आयुर्वेद झालेलं आहे आणि ती स्वतः उत्तम प्रॅक्टिस करते आहे. आयुर्वेदाचा सखोल अभ्यास केल्यानंतर तिची प्रॅक्टिस उत्तम प्रकारे चालली होती. तिनं अर्जित केलेल्या ज्ञानाचा उपयोग ती रुग्णांना बरं करण्यासाठी करत होती. पी एल आरला येण्याचं जे तिचं निमित्त होतं किंवा जे कारण होतं ते मात्र काहीसं अचंबित करणारं होतं. ती स्वतः डॉक्टर होती, इतरांना ती बरं करत होती, मात्र अद्याप लग्नाला काही वर्ष झालेली असूनही तिला मातृत्व प्राप्त होत नव्हतं. दोघं पती पत्नी डॉक्टर आहेत. त्यांना जे जे उपचार योग्य वाटतात, जे करावेसे वाटतात ते त्यांनी केलेले आहेत, मात्र तरी देखील अजून बाळ होण्याचं सुख त्यांना प्राप्त झालेलं नाही. ही स्वतः आयुर्वेदाचा अभ्यास करणारी, प्रॅक्टिस करणारी स्त्री असल्यामुळे गतजन्म आणि त्यातील कर्मांचा आता परिणाम स्वरूप जो काही आपल्याला भोग भोगावा लागतो याची तिला काहीशी कल्पना होती आणि त्याच विश्वासानं ती पी एल आर करून घेण्यासाठी माझ्याकडे आली होती. पी एल आरच्या दुसऱ्या सेशनमध्ये सद्गुरू कृपेनं ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये गेली आणि तिनं जो गतजन्म पाहिला त्याच्यामध्ये तिच्या आताच्या मातृत्वाच्या आड येणारी घटना तिनं अनुभवली. गतजन्मामध्ये ही स्त्री एका शेतमजुराची पत्नी होती. घरामध्ये दारिद्र्य होतं आणि त्यामुळे कष्ट करून खाण्याशिवाय पर्याय नव्हता. मात्र सुदैवानं त्या जन्मामध्ये योग्य वेळी तिला अपत्य प्राप्त झालं होतं. तिच्याकडे तिचं स्वतःचं बाळ होतं. नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करून आपल्या मुलाच्या भविष्यासाठी हे दोघे पती पत्नी कष्ट करत होते. कष्टाची परिसीमा एवढी होती की जाणते अजाणतेपणी त्या मुलाकडे तिचं दुर्लक्ष होत असे. त्याला बाजूला ठेवून तिला शेतामध्ये मजुरी करावी लागत असे. एक दिवस असंच शेतात मजुरी करत असताना ते मूल रांगत रांगत विहिरीच्या जवळ गेलं आणि विहिरीमध्ये पडून त्याचा मृत्यू झाला.
आपल्या डोळ्यासमोर आपल्या मुलाचा झालेला मृत्यू इतका आघात करणारा होता की ध्यानावस्थेमध्ये असतानाही ती ओक्सोबोक्शी रडत होती. व्याकुळ झालेल्या त्या आईची वेदना अश्रूंच्या रूपानं मोकळेपणाने वाहत होती. मात्र त्या जन्मामध्ये आपला पोटचा गोळा गेला याची वेदना एवढी तीव्र होती की पुढे त्याची जागा त्रागा आणि रागाने घेतली. या रागाच्या भरात ती माऊली भगवंताला बोल लावत होती की जर माझ्याजवळ ठेवायचंच नव्हतं तर मला आईच कशाला केलं, जर मी तशीच राहिले असते तर बरं झालं असतं. हा भाव त्या माऊलीच्या मनात दुःखातिरेकानं त्यावेळी निर्माण झाला. बरोबर तीच स्मृती स्वरूपातली गाठ या जन्मामध्ये या स्त्रीनं आपल्याबरोबर आणली होती आणि म्हणूनच स्वतःला कितीही इच्छा जरी असली तरी देखील तिला मातृत्व प्राप्त होत नव्हतं, कारण बाळ होण्याचा जो अस्वीकार आहे तो गतजन्मातला स्मृती स्वरूपातला जो तिनं कॅरी केलेला होता तो अद्याप डिझॉल्व्ह झालेला नव्हता, विरघळला नव्हता. या सेशनच्या माध्यमातून तिनं त्या दुःखाची तीव्रता अनुभवली आणि तिची ती वेदना जी आहे ती तिथल्या तिथे विरघळून डिझॉल्व्ह झाली. दुःखातिरेकानं तिनं रागाच्या भरात जे काही शब्द उच्चारले होते त्याचा परिणामस्वरूप या जन्मामध्ये तिला अपत्य प्राप्त होत नव्हतं याची जाणीव ध्यानाच्या अवस्थेमध्ये तिला झाली आणि तिनं मनापासून त्या बाळाची आणि भगवंताची माफी मागितली. स्वतःच्या केलेल्या चुकीच्या विचारांचा परिणाम म्हणून आताच्या आयुष्यामध्ये हा विचित्र प्रश्न ती घेऊन आली होती. सेशनमधून बाहेर आल्यानंतर तिला स्वतःला खूप हलकं आणि मोकळं वाटत होतं. यथावकाश काही काळानंतर तिचा मला एक दिवस मेसेज आला आणि तिने त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं, ताई बातमी गोड आहे. पुढे ती योग्य वेळी आई बनली आणि तिला मातृत्व सुखाचा आशीर्वाद प्राप्त झाला. या केसच्या माध्यमातून काही गोष्टी ठळकपणे आपल्या लक्षात येतात. आपल्या प्रत्येकाला आपण ज्याही परिस्थितीमध्ये आहोत ती परिस्थिती बदलण्याची खूप घाई लागलेली आहे. जे आहे त्याचा स्वीकार न करता जे माझ्याकडे नाही त्याच्या मागे हात धुवून मागे लागणं हे करत असताना प्राप्त परिस्थितीचा नकळतपणे अस्वीकार होतो आहे, तिला नकार दिला जातो आहे याचं भान आपल्याला राहत नाही आणि मग आपल्या कर्माचं गाठोडं हे वाढत राहतं. अर्थात या जन्मामध्ये मी जे काही कृत्य करणार आहे ते पुढच्या काळामध्ये मे बी याच जन्मात किंवा येणाऱ्या पुढच्या जन्मांमध्ये मला परिणामस्वरूप भोगावं लागणार आहे याची जाणीव जर निर्माण झाली तर आता ज्याही परिस्थितीमध्ये आहोत तिच्याविषयी त्रागा तक्रार न करता जे काही दिलं आहे त्याचा शंभर टक्के स्वीकार करून म्हणजेच साक्षीभावानं आपण या घटनेमधून या प्रसंगामधून पुढे व्यवस्थितपणे जाऊ शकतो.
अर्थात हाही विचार आपल्या मनात येण्यासाठी जी गोष्ट आवश्यक आहे ती म्हणजे गुरुकृपा. आपल्या सगळ्यांना ती गुरुकृपा प्राप्त होवो आणि आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्यामधला साक्षीभाव निर्माण होवो ही सदिच्छा. पुन्हा भेटूयात लवकरच असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.